पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचे दुर्दैवी निधन नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे वय सत्तावन्न हे रात्री नऊ वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान आपल्या दुचाकी क्रमांक एम एक एच एकोणचाळीस ए एच तेवीस एक्याहत्तर घेऊन नंदुरबार येथे घरी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील लहान कडवान गावाच्या फाट्याजवळ समोरून भरधाव वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा जागेच मृत्यू झाला सदर माहिती विसरवाडी पोलीस ठाण्यात मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील आणि राठोड निलेश लिनेश पाडवी राजू कोकणी दाखल झाले घटनेची माहिती जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात मिळता शोकाकुल वातावरण निर्माण झाले जगदीश सोनवणे हे कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते तसेच मित्रपरिवारात देखील दिलदार मनाने वावरत होते लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेशवाणी मिसरवाडी